N P infra project limited या कंपनीची नियमबाह्य अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक, गौण खनिज माफियांची मोठी टोळी इंदापूर परिसरात कार्यरत. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. इंदापूर तालुक्यातील शेटफळ हवेली परिसरात अवैध गौण खनिज माफियांनी धुमाकूळ घातला असून महसूल विभाग याकडे डोळे असून आंधळ्याची भूमिका घेत असल्याने नागरिकांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. N P infra project limited ही कंपनी नियमबाह्य अवैध गौण खनिज उत्खनन करत असून संपूर्ण रात्रभर मुरुम वाहतूक चालू असते. राजरोसपणे माती मुरुम शेटफळ हवेली तलावातून उपसा चालू आहे, परंतु प्रशासनाचे मात्र डोळे बंद आहेत. गौण खनिजाचे नियमबाह्य उत्खनन होत असल्याबाबतची माहिती तलाठी, मंडळाधिकारी तसेच तहसीलदार यांना देण्यात आली असतानाही महसूल अधिकारी कर्मचारी कारवाई का करत नाहीत हेच विशेष. शेटफळ हवेली तलावातून मोठ्या प्रमाणात मुरुमाचे उत्खनन सर्रासपणे चालू आहे. गौण खनिज माफियांची मोठी टोळी या परिसरात कार्यरत असून महसूल विभाग कारवाई करत नसल्याने यामागे नक्कीच गोड बंगाल आहे. अनेक ठिकाणी रॉयल्टी ही नावालाच भरली जाते. रॉयल्टी भरलेल्या नावाखाली अमाप उत्खनन होत असताना कारवाई केली जात नाही.
नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण शेटफळ हवेली या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता शेटफळ हवेली या, या ठिकाणचा हा ब्रिटिशकालीन तलाव तळ म्हटलं जातं. आज N.P. इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून या तळ्यातलं तळ्यातला मुरुम उत्खनन केला जातो आहे आणि मुरुम उत्खनन करत असताना तळ्याच्या चारी साईडने पाणी आहे आणि पाण्यातनं या ठिकाणी मुरुम उत्खनन केला जातोय. आपण बघू शकता या ठिकाणी या तिथं पण पाणी आहे. या ठिकाणी साईडला गाड्या लागलेल्या आहेत. ज्या ज्या गाड्या N.P. इन्फ्राच्या कं माध्यमातून या ठिकाणी मुरुम उत्खनन करण्यासाठी वापरल्या जातात त्या सर्व गाड्या एकतर नंबर प्लेट नसतात, नंबर प्लेट असला तर तो फोडला जातो आणि जर समजा नंबर प्लेट आहे फोडलेलाही नाही तरी त्या गाड्यामध्ये ओव्हरलोड मुरुम वाहतूक केली जाते आणि याच ओव्हरलोड गाड्यामुळे जो रोड आहे तो सध्याला रोड खराब झालेला आहे. अनेक या गाड्यामुळं अपघात देखील झालेले आहेत. N.P. इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून आपण याही वेळा याच्या अगोदरही बऱ्याच तक्रारी आमच्या चॅनलवरती आम्ही प्रकाशित केल्या होत्या, त्या आपण बघू शकता. N.P. इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून गेल्या काही दिवसापूर्वी वडापुरी या ठिकाणी अशीच एक तक्रार झाली होती. त्या वडापुरी गावातील तरुणांनी N.P. इन्फ्रा कंपनीच्या गाड्या फोडल्या होत्या. हे प्रकरण ताजं होतं. त्याच त्या प्रकरणाला लागूनच N.P. इन्फ्रा कंपनीच्या कामावरती प्रजापतीच्या कामावरतीच एक चोरीची हायवा गाडी या ठिकाणी आम्ही दाखवली होती.
आता आम्ही सध्याला स्पॉटवरती आहे. सुपरवायझरशी बोलणं केलं, सुपरवायझरही उडवाउडीची उत्तर देतोय. लिगली ह्या कामाचं रॉयल्टी भरली आहे का, या अ, मुरुम उत्खनन करण्याचा परवाने आहेत का, असे अनेक प्रश्न आहेत, ते सध्याला गुलदस्त्यात आहेत. आणि आपण बघू शकता माझ्या पाठीमागच अ, हे जे पोकलेन आहे, या पोकलेनच्या माध्यमातून या ठिकाणी मुरुम उत्खनन केलं जातोय. अ, ज्या ठिकाणी सर्कल सर्कल असतील, तलाठी असतील, अ, कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, यांच्या माध्यमातून ज्या ठिकाणी मूल्यांकन करून दिलेलं आहे, मुरुम उत्खनन करण्यासाठी ज्या ठिकाणी मूल्यांकन करून दिलेली जागा असते त्याच ठिकाणी हा अ, मुरुम उत्खनन केलं जातं. परंतु तसं न होता आज आप- माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय, अ, या ठिकाणी पूर्ण पाण्यातून मुरुम उत्खनन केला जातोय. आणि एवढंच काय तर तळ्याचा भरावा जो आहे त्या भराव्याला लागून या ठिकाणी मुरुम उत्खनन केलं जाते. जर भविष्यामध्ये या तळ्यामध्ये पाणी वाढलं आणि जर समजा कदाचित भरावा फुटला तर याला जबाबदार N P इन्फ्रा कंपनी असणार आहे की प्रशासन, हा मोठा खूप अ, प्रश्न आहे. याच्यानंतर आपण बघू शकता अनेक कारनामे N P इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून जनतेसमोर येत आहेत. रोज नवनवीन घटना N P इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून घडतायत. यावरती कसल्याही प्रकारचं शासन प्रशासन कारवाई करायला तयार नाही. नेमकं या प्रजापतीच्या डोक्यावरती हात आहे तरी कोणाचा, हाच प्रश्न सध्या आमच्यासमोर उपस्थित होतोय. मी महा-
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.